कुठून बोलत आहे?
मी पुण्यातून बोलतो सर.
पुणे, हां, ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
हा, मीच आहे.
तुम्हीच आहात स्वतः. बरं, तुम्ही मूळ पुण्याचेच की अजून कुठले?
हां. नाही, मी लातूर रामेगाव म्हणून गाव आहे अलीकडचं, चोवीस किलोमीटरवर.
ला हां. ओके ओके लातूरमधले तुम्ही आणि पुण्यामध्ये जॉबला आहात.
हां.
बरं, आणि ठीक आहे. बरं, जॉब काय करता?
मी हॉस्पिटलमध्ये आहे, ऑपरेशन थिएटरला.
ऑपरेशन थिएटरला, अरे वा. आणि पगार किती आहे?
हां. पंचवीस ते तीस हजार येतो महिना.
हां. आणि शिक्षण काय झालं आहे?
हां, दहावी झालेले.
दहावी, हां, बरं. आणि ठीक आहे. जात कुठली?
हां, महादेव कोळीमध्ये.
महादेव कोळी.
हां.
गव गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे की प्रायव्हेट आहे?
मग प्रायव्हेट आहे ते.
हां, बरं. आणि ऑपरेशन थिएटर म्हणजे काय करतात तिथे?
ऑपरेशन त्या दवाखान्यात ते डॉक्टरच्या हाताखाली काय लागेल त्यांना ते आणून द्यायचं आहे ते. बरोबर. मटेरियल
बरं बरं, ठीक आहे. लग्न झालं होतं पहिलं?
पेशंट होते. हा, झालं.
पहिलं लग्न झालं आहे तुमचं?
हा, दोन मुली आहेत, ते सेपरेट आहे तिकडे दुसरे.
कोणाकडे आहे?
तिकडेच आहे बायकोकडे.
बायको घेऊन गेली.
हा.
हां, दोन मुली आहेत आणि बायको घेऊन गेली. ओके, बरं, ठीक आहे. हां.
हा, त्यांनी ते दुसरा धर्म स्वीकारला म्हणून ते सोडून दिलं.
होय का? हां, बरं बरं. आणि तिने लग्न केलं?
हा, नाही केलं त्यांनी, पण ते करायच्या ह्याच्यात आहेत का नाही माहीत नाही.
बरं, ठीक आहे. चालेल. आणि तुमचा घटस्फोट झाला आहे?
नाही झालेलं आम्ही.
घटस्फोट नाही झाला, बरं.
हा, ते
आणि ठीक आहे, पण ती पुन्हा रिटर्न येणार नाही ना?
नाही नाही, तिकडची परिस्थिती पण नाही त्यांची.
ठीक आहे, ठीक आहे.
मुली शिकतात, ते शिकून नोकरीला पण लागले.
मु मुलगी नोकरीला पण लागली.
हा.
होय काय? एकोणीसशे कितीमधले आहात?
माझे एकोणऐंशी मध्ये.
एकोणऐंशीमध्ये, हां, बरं. आणि ओके, ठीक आहे. आणि आता तुम्हाला कशी पाहिजे मुलगी?
नाही, पुण्यामधूनच पाहिजे अशी.
हां, बरं.
सुंदर अशी, सुंदर आणि हुशार, बारावीपर्यंत शिकलेली पाहिजे.
बरं.
माझं माझं प्रोजेक्ट एक चालू होत आहे, त्यातून जे येणारा पैसा आहे ती जरा विशेष व्यवस्थित त्याच पाहणार पैसा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि आता राहण्याची व्यवस्था कशी आहे?
राहण्याच्या वेळेस मी इकडे भावाकडे राहतो. एकटाच असल्यामुळे ते सगळं सामान तिथंच ठेवून आलेलं आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. चालेल, ठीक आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव
एक्याण्णव
सेहेचाळीस छप्पन
सेहेचाळीस छप्पन्न
पंच्याऐंशी शहाऐंशी.
पंच्याऐंशी शहाऐंशी.
हां.
एक्केचाळीस क किती बोल हां, सॉरी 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 हां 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 एक्याण्णव त्रेचाळीस
एक्क्याण्णव छप्पन एक्क्याण्णव सेहेचाळीस एक्क्याण्णव सेहेचाळीस
सेहेचाळीस हां हां चार सहा सेहेचाळीस फो हां फोर सिक्स छप्पन्न
सेहेचाळीस चार सहा आणि छप छप्पन पंच्याऐंशी शहाऐंशी.
पंच्याऐंशी शहाऐंशी. ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. एक मिनिट हां. मित्रांनो, हा मुलगा महादेव कोळी जातीमध्ये आहे आणि यांची बायको त्यांना सोडून गेलेली आहे. त्यांना दोन मुली आहेत, ती बायको घेऊन गेली आणि घटस्फोट झालेला नाही आहे. जर एखाद्या मुलीला असं स्थळ चालत असेल तर ती मुलगी विचार करू शकते. आणि यांची जन्मतारीख आहे एकोणीसशे एकोणऐंशीमधले आहेत ते आणि हॉस्पिटलमध्ये जॉब करत आहेत, दहावी झालेले आहेत आणि पंचवीस तीस हजार त्यांना पगार आहे. ते आणि ते पुण्यामध्ये राहतात. म्हणजे पुण्याच्या आसपास जी कोण मुलगी असेल जिला हे स्थळ चालतं त्या त्या मुलीने या नंबरवरती कॉल करायचा. डिस्प्लेवरती नंबर लावलेला आहे, त्या नंबरवरती त्यांना डायरेक्टली कॉल करू शकतात. आणि जो काय व्यवहार आहे तो व्यवस्थित सांभाळून करा, कारण कसं हे अजून लिगल मॅटर नाही झालेले आहेत, त्याच्यामुळे सांभाळून जे काय करणार आहात ते करू शकता. स्वतःच्या जबाबदारीने एकमेकांशी तुम्ही व्यवहार करू शकता. बरं, आता जर कोण तुमच्या बघण्यात कोण आढळलं नाही तर इतरांना शेअर करा, कोणाचं तरी भलं होईल. कारण बऱ्याच ठिकाणी असे पण घटना घडतात की बायको सोडून जाते पण तिला घटस्फोट द्यायचा नसतो आणि उगाच लटकून ठेवते, स्वतःही लटकते आणि दुसऱ्यांना लटकून ठेवते. तर असे पण प्रकार असतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला या मुलाची दया येत असेल तर तुम्ही त्या मुलासाठी थोडंसं प्रयत्न करू शकता. त्या मुलाला शेअर करा. कुठे ना कुठे कोणाचं कसंही कसंही काय असे ना, एकमेकांना जर साथ लाभली तर काहीतरी त्यांचं भविष्य घडेल. या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त शेअर करूया. धन्यवाद.